ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांती शांती शांती. पूज्य स्वामी स्वरूपानंद या सत्पुरुषाचं अंतरी स्मरण करून त्यांना अति आदरे वंदन करूयात. सर्व सुखी पूर्ण होवोनी त्रिलोक, नित्य भजो एक ईश्वराते. आपण सगळे स्वामी भक्त. आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातल्या चांगुलपणाला, गुणांना आणि देवत्वाला मी अत्यंत मनापासून वंदन करते. गीतेचं महिमान ऐकावे श्रवणी, अवधान सज्जनी धावे आता. जयाचे अंतरी वसे नित्य गीता, पावन तत्वता ब्रह्मरूप. श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ गहन, गुरुपुत्रांचे सुगम सोपान, भावे घडता श्रवण मनन, लाभे समाधान अखंडित. श्री ज्ञानेश्वर माऊलींना वंदन. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव, ज्ञानेशाला नमिता झाला श्री सद्गुरुला तोष, वरद हस्तमस्तकी ठेवूनी देई मज आदेश. गीता. कुरुक्षेत्रात कौरव पांडवांचं घनघोर युद्ध झालं. युद्धाच्या प्रारंभीच अर्जुन खचला आणि युद्धाच्या विचारापासून तो परावृत्त झाला. तो क्षात्र धर्माला पारखा झाला. अर्जुनाला स्वधर्माचं भान करून देण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाशी संवाद साधला. तो संवाद म्हणजे गीता. या संवादामुळे अर्जुनाचा भ्रमनिरास झाला. त्याला स्वतःची ओळख झाली. आपल्या जीवित कार्याला तो सामोरा गेला. हा कृष्णार्जुन संवाद अमर झाला. ती ही गीता तुमच्या आमच्यासाठी अत्यावश्यक आहे.
आपल्या प्रत्येकाचं मन हे कुरुक्षेत्र आहे. या कुरुक्षेत्रात सतत विचार आणि विकार यांच्यात लढाई सुरू असते. आपण वासनांच्या अधीन जातो. हा लढा संपत नाही. अशा वेळी बाह्य शक्तींपेक्षा आपल्या अंतरंगी जी शक्ती आहे, विवेकबुद्धी, तिच्यामुळे मनातल्या सगळ्या शंका दूर होतात. मनात साठलेलं मळब दूर होऊन जातं. आपलं मन, बुद्धी समचित्त होते. आपल्या मनाच्या कुरुक्षेत्रात भगवंताचं अवतरण वारंवार होतं. त्यामुळे नित्य नवा दिस जागृतीचा याचा अनुभव आपल्याला येतो. मनाचं कुरुक्षेत्र जो पाहिल, अनुभवेल, त्याच्या मनातली गीता तो ऐकेल, तो खरा भाग्यवंत आहे. भाग्यवान असण्याचं हे कवाड अभंग ज्ञानेश्वरीचं वाचन, मनन, चिंतन आणि मुख्य म्हणजे आचरण केलं की सताड उघडतं. आपल्या अंतरंगीची गीता आपल्याशी संवाद साधायला लागते आणि आपुलाची आपणाशी संवाद संवाद हा आनंद आपल्याला मिळतो. ज्ञानेश्वरीचं महत्त्व प्रत्येकाने जाणून घ्यायला हवं. ज्ञानेश्वरी म्हणजे असंख्य जीवांना ऊर्जा देणारा स्वयंप्रकाशी दिवा. माणूस सुखी आणि संपन्न व्हावा हा ध्यास ज्ञानेश्वर माऊलींना होता. मानवी जीवनातली कुरूपता नष्ट होऊन माणसाचं माणूसपण टिकावं हा भाव ज्ञानेश्वरीत आहे. श्रद्धायुक्त मनाने ज्ञानेश्वरी वाचली तर आपली आपल्यालाच नव्याने ओळख होते, आत्मज्ञानाची पहाट होते. अनुभवाच्या धाग्यांनी विणलेला हा ग्रंथ आपल्याला सन्मार्ग दाखवतो. या ज्ञानेश्वरीत कर्म आहे, पण कर्माची कटकट नाही. ज्ञान आहे, पण ते ज्ञान नम्र आहे, ते कोरडं नाही आहे. आणि भक्ती आहे, पण त्या भक्तीला ज्ञानाची जोड आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे हताश झालेल्या अर्जुनाला चैतन्य देणारा संजीवक ग्रंथ. कर्तव्यापासून दूर गेलेल्या अर्जुनाला सन्मार्ग दाखवणारा दीपस्तंभ. दैनंदिन जीवनात आपल्याला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला ज्ञानेश्वरीत मिळतात.
समाज मनाचं आरोग्य राखायचं असेल, मनाची मशागत करायची असेल, दुःखांवर, आपल्या संकटांवर मात करायची शक्ती जर आपल्याला हवी असेल तर आपल्यातल्या प्रत्येकाने ज्ञानेश्वरी वाचायलाच हवी, ती समजून घ्यायला हवी, त्यातलं तत्त्वज्ञान प्रत्यक्ष जीवनात उतरवायला हवं. ज्ञानेश्वरी म्हणजे अवघ्या जगाला दिलेली अक्षर, अमर, अलौकिक अशी देणगी आहे. ज्ञानेश्वरीच्या वाचनाने द्वेष, मत्सर गळून पडतात, प्रेम उचंबळून येतं. जग सुखी असावं हा विचार म्हणजे ज्ञानेश्वरीचा श्वास आहे. नाम जसं आपल्या श्वासात सामावून जायला हवं तसं ज्ञानेश्वरीतलं तत्त्वज्ञान आपल्या श्वासात विरघळून जायला हवं. एकोणीसाव्या विसाव्या शतकातील नाथ परंपरेचे पाईक असलेले परमपूज्य स्वामी स्वरूपानंद म्हणजे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचे अवतार, ज्ञानेश्वर माऊलींचे वारसदार त्यांना म्हणावं लागतं. भगवंत आपल्या भक्तांसाठी अतिप्रेमळ आहे. भगवंतांनी गोंधळलेल्या अर्जुनाला युद्धभूमीवर गीता सांगून अर्जुनाला त्याच्या जीवित कार्याची ओळख करून दिली. आपण सगळेजण दैनंदिन जीवनात पावलोपावली गोंधळतो. गीता ही आपली माऊली आहे. गीता हा आपला जीवनग्रंथ आहे. गीता संस्कृत भाषेत असल्यामुळे सामान्यांना समजायला ती जरा अवघड जाते. म्हणून बाराव्या शतकात भगवंत कपडे बदलून नेवाशाला आले. त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपाने गीतेतलं तत्त्वज्ञान प्राकृतमध्ये नऊ हजार ओव्यांमधून आपल्याला सांगितलं. पण बाराव्या शतकातली ही यादवकालीन मराठी आज आपल्याला कळायला अवघड जाते. माऊलींचं पसायदान म्हणजे लघु ज्ञानेश्वरी. ज्ञानदेवांना समकालीन असलेले भक्तराज नामदेव आपल्यासारख्या भाविकांना अत्यंत लढीवाळपणे असं सांगतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी.
भाविकांच्या सोयीसाठी त्यांच्या मागणीनुसार एकोणीसाव्या विसाव्या शतकात भगवंत परत एकदा वेश बदलून पावसला आले. ज्ञानदेवांचे अवतार असलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या माध्यमातून आपल्याला अभंग ज्ञानेश्वरी दिली. पावसचा प्रेमा असलेल्या पूज्य स्वामी स्वरूपानंदांनी ज्ञानेश्वर माऊलींचं तत्त्वज्ञान अत्यंत सोप्या, प्रासादिक आणि रसाळ भाषेत आपल्याला दिलं. एकशे नऊ ओव्यांचा नित्यपाठ स्वामींनी आपल्या हाती दिला. काळाची गरज जाणून आयुष्यभर समाजसेवेचं, समाज प्रबोधनाचं देवकार्य करणारा ज्ञानदेवांचा दूत म्हणजे स्वामी स्वरूपानंद, माऊलींचे पारमार्थिक वारसदार. ज्ञानदेवांना वाट पुसत ज्ञानदेवांचे भाष्यकार म्हणून अभंग ज्ञानेश्वरी, अभंग अमृतानुभव आणि अभंग चांगदेव पासष्टी ही ग्रंथसंपदा निर्माण करण्याचं फार मोठं आध्यात्मिक आणि ऐतिहासिक काम स्वामी स्वरूपानंदांकडून त्यांच्या गुरुमाऊलींनी करवून घेतलं. ज्ञानदेवांच्या वाङ्मयाचा अभंगरूप अनुवाद हे स्वामींचं अवतार कार्य होतं. तेच त्यांचं ईश्वरी कार्य असं नक्की म्हणता येईल. प्रकृतीची साथ नसताना अडीच वर्ष अखंड रोज दहा ओव्यांचा अभंग अनुवाद करणं ही खरंच भगवंताची योजना असली पाहिजे. ज्ञानाचा जसा एका तसाच अनुबंध ज्ञानदेवांचे स्वरूपानंद या दोघांच्यात आहे. स्वामींच्या कार्यात, त्यांच्या साहित्यात जागोजागी आपल्यासारख्या भाविकांना ज्ञानेश्वर माऊली भेटते. ज्ञानेश्वर माऊलींशी नातं सांगताना स्वतः स्वामी स्वरूपानंद अत्यानंदाने असं म्हणतात, क्षणात येते मनात माझ्या ज्ञानदेव होऊन, क्षणात येते मनात माझ्या ज्ञानदेव होऊन, प्राकृतात आधी सुगम रचावे गीता तत्वज्ञान. आज कालचे नहोच आम्ही, आज कालचे नहोच आम्ही, माऊलींनीच आम्हाला इथे पाठवलं, दिलं काम तिच्याच कृपेने पुरं झालं. आता आम्हाला नाही कुठे जायचं, आता आम्हाला नाही कुठे जायचं, इथेच आनंदात राहायचं, इथेच आनंदात राहायचं. खरंच पावसला गेलो ना की तिथल्या कणाकणात स्वामी स्वरूपानंद आपल्याला भेटतात आणि आनंदाचा डोह आपल्या हाती येतो.
मन शांत होऊन जातं, चित्त प्रसन्न होतं. स्वामींच्या चरणी माथा टेकला की आनंदले मन, प्रेमे पाझरे लोचन या भावावस्थेचा आपल्याला अनुभव येतो. जशी विनोबांची गीताई आपल्याला गीतेच्या प्रांगणात प्रांगणात उतरायला उपयोगी ठरते, तशी स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी माऊलींच्या भव्य दिव्य मंदिरात आपल्याला हलकेच घेऊन जाते. पूज्य स्वामी स्वरूपानंद म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचं साक्षात स्वरूप. स्वामी स्वरूपानंद हे आधुनिक काळातले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आहेत. स्वामी म्हणजे अखंड प्रस्ता प्रसन्नता. चित्त असो द्यावे निवांत प्रसन्न, कल्पांतीही खिन्न होऊ नये. नाथपंथातल्या सिद्ध पुरुष असलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या अभंग ज्ञानेश्वरीतल्या चौथ्या अध्यायाचा प्रसन्न चित्ताने आपण आस्वाद घेऊयात. स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीचं स्वरूप बघताना ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की मूळ ज्ञानेश्वरीतल्या एका ओवीचे एका अभंग चरणात रूपांतर असं याचं स्वरूप नाही. स्वामींच्या अभंगातून माऊलींचं मनोगत अत्यंत सुलभपणे आपल्यापर्यंत पोचवायचं फार मोठं कार्य अभंग ज्ञानेश्वरीने केले. स्वामींच्या अभंग ज्ञानेश्वरीमुळे मूळ ज्ञानेश्वरी भाविकांना सोपी झाली. ज्ञानेश्वरी समजल्यातल्या आनंद आपल्याला मिळाला. पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी अत्यंत नम्रपणे माथा टेकूयात. त्यांच्याच आशीर्वादाने आपण सर्वजण अभंग ज्ञानेश्वरीतल्या चौथ्या अध्यायातलं तत्त्वज्ञान पुढच्या भागापासून समजून घेऊयात. या तत्त्वज्ञानाचं आपल्या दैनंदिन जीवनाशी असलेलं नातं उलगडण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूयात.